पुन्हा एकदा आठवणीची लडी उलगडली जाऊ लागली. त्या वर्षीचे आमचे स्पर्धेचे नाटक जबरदस्त गाजले. अंतिम फेरीत आम्ही पहिले आलो. चैतन्यला दिग्दर्शनाचे प्रथम पारितोषिक मिळाले. माझी भूमिका दुय्यम असूनही मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचे पारितोषिक मिळाले. तालमीच्या निमित्ताने आम्ही अधिकच जवळ आलो होतो आणि या प्रसंगाने तर आमच्यातला उरलासुरला बुजरेपणाही नाहीसा झाला होता. आम्ही जवळजवळ एकरूप झालो होतो. चैतन्य एकटाच होता. बी एपर्यंत शिकला होता. पण इथे मुंबईत त्याचे कुणीच नव्हते. त्याचे आईवडील लहानपणीच निर्वतले होते. जळगावला त्याचे चुलते होते, पण त्याचे नाटकाचे वेड त्यात झोकून देणे त्यांना आवडलं नव्हतं. मग त्यांनी त्याच्याबरोबरचे सारे संबंध तोडून टाकले होते. कुणा मित्राच्या आधाराने तो राहत होता. आपली नाट्यकला जोपासत होता. आणि एक दिवस तो एक दिवस तो क्षण मला अद्यापही जसाच्या तसा आठवतो. कारण त्या एकच क्षणाने माझे सारेच आयुष्य बदलून गेले होते. रवींद्रमधला पारितोषिक सोहळा संपला. कधीच संपू नये असं वाटणारा तो क्षण अखेर संपला आणि मला वास्तवाचे भान आले. आले म्हणाले खरं, पण तो केवळ भास होता. गर्दीपासून अलिप्त होऊन आम्ही घरी यावयास निघालो. आम्ही म्हणजे मी आणि चैतन्य. टॅक्सी केली आणि त्याने टॅक्सीत बसल्यावर मला हवाहवासा वाटणारा प्रश्न केला. प्राजू, प्राजू तू माझी होशील? याच प्रश्नाची मी आतुरतेने वाट पाहत होते. पण प्रत्यक्ष तो क्षण आल्यावर मला धड उत्तर देणंही जमेना. शेवटी त्याच्या छातीवर डोकं टेकीत मी मंद स्वरात म्हटलं, राजा, मी याच प्रश्नाची आतुरतेने वाट पाहत होते रे. प्राजक्ताकडून मला अपेक्षित प्रतिसाद मिळाले अशी खात्री होती, पण तरीही. पण कुठेतरी उगाचच अनपेक्षिताला सामोरं जाण्याच्या कल्पनेने थरारलं होतं. शतजन्म शोधताना च्या पहिल्याच ज जमवाजमवीच्या वेळेस प्राजक्ताला पाहिलं आणि हृदयात कुठेतरी उगाचच कळ आली. प्राजक्ता होती तशी देखणी, उंच, सडसडीत आणि बदामी चेहऱ्याची, गोरीपान नितळ कातडीची, अगदी शतजन्म शोधतानाची नायिकाच. पण त्यावेळी तसं करणं शक्य नव्हतंच. एकतर ती नवीन होती, संपूर्णपणे अनोळखी होती आणि दुसरं म्हणजे तिच्या अभिनयाचा आवाका मला माहीत नव्हता. याशिवाय सोनाल माझ्या पूर्वपरिचयाची होती. तिची काही नाटकं मी डायरेक्टही केली होती आणि यंदा अंतिम फेरीत प्रथम क्रमांक घेण्याचा संस्थेने चंग बांधला असल्याने फाजील रिस्क घेण्यात अर्थही नव्हता. शिवाय सोनलही देखणी होतीच. फक्त दोघींच्या देखणेपणाची तऱ्हा वेगळी होती इतकंच. सोनल वाटोळ्या चेहऱ्याची, गोरीपान आणि गच्च भरल्या अंगाची होती. सोनलच्या अभिनयाचा आवाकाही मोठा होता. गंभीर भूमिका ती ताकदीने पेलीत असे. सोनलचा आणि माझा परिचय तसा जुना असूनही तिच्याविषयी मात्र माझ्या मनात कधीच तशी भावना निर्माण झाली नव्हती. पण सोनलला मात्र माझ्याविषयी निश्चितच आकर्षण होते. कधी कधी ते तिच्या कृतीतूनही व्यक्त होई.
माझ्याविषयी तुझ्या मनात काय भावना आहे चैतन्य? एकदा तिने मला विचारले होते. तू एक चांगली जाणकार अशी कलाकार आहेस, मी उत्तरलो होतो. बस इतकंच? तिच्या चेहऱ्यावर काहीशी निराशा होती. तुझी काय कल्पना होती? तिच्या चेहऱ्यावरचे निराश भाव मला पाहवत नव्हते. काही नाही, ती म्हणाली खरी, पण मी केलेली उपेक्षा तिला बोचली होती ही गोष्ट नक्कीच. पण माझा त्याला इलाज नाईलाज होता. तसा मीही पोळला होतो. अगदी सुरुवातीला उमेदवारीच्या काळात रीता नावाच्या एका मुलीशी माझा संबंध आला होता. ही रीता या दोघींपेक्षा वेगळी होती. कमालीची उन्मादक, कुणालाही वेड लावतील अशी तिच्या देहाची मापं होती. अगदी सुरुवातीलाही मीही तिच्या आकर्षणात सापडलो होतो. पण लवकरच दूर झालो आणि ते प्रकरण तिथेच थांबले. अर्थात मी स मला सर्वस्वी अयोग्य होती असं म्हणता आलं नसतं. पण त्यावेळी तो योग आला नव्हता ही गोष्ट खरी. आणि आता तर आमचे ट्रॅक सर्वस्वी तसे भिन्न झाले आहेत. तिने हॉट नाटकाचा ट्रॅक पकडला आहे आणि ती आता सेक्स क्वीन म्हणून गाजते आहे. एकही हॉट नाटक तिच्याशिवाय चालू शकत नाही. आपण तिला त्यावेळी वाऱ्यावर सोडली नसती तर कदाचित तिने तो ट्रॅक पकडलाही नसता. पण आजच हे सारे विचार माझ्या मनात का यावेत? मी बरोबर एक वर्षानं मुंबईला पाऊल ठेवीत आहे म्हणून? की प्राजक्ता आपल्याला स्वागत कसं करील याची आपल्याला कल्पना येत नाही म्हणून? काही असो, आज मी थोडा भांबावलो आहे हे मात्र खरं. वास्तविक वर्षापूर्वी माझ्याकडून थोडा आततायीपणा घडला असं आता पण वाटू लागलं आहे. पण मीच एकट्याने तसं केलं असंही म्हणता येत नाही. एका क्षुल्लक, अगदी क्षुल्लक अशा प्रख प्रसंगाचा प्राजक्ताने गैरसमज करून घेतला. नुसता गैरसमज नाही तर राईचा पर्वत केला. वास्तविक सोनल तिला अपरिचित नाही. त्या दोघींनी अनेकदा जोडीने कामे केली आहेत. आणि असं असूनसुद्धा सोनलच्या मनात माझ्याविषयी एक सॉफ्ट कॉर्नर आहे. एक दिग्दर्शक, लेखक म्हणून तिच्या माझ्याविषयी विशिष्ट भावना आहेत. प्रसंगी तिने त्या प्रगटही केल्या आहेत. पण म्हणून मी तिच्याकडे प्रेयसीच्या दृष्टीनं पाहतो हा गैरसमज प्राजक्ताने करून घ्यायला नको होता. मी त्या दृष्टीने सोनलला कधीच उत्तेजन दिले नव्हते. वास्तविक पाहता आमचे वैवाहिक जीवन अगदी आनंदाने चालू होते. विवाहानंतर मी मित्राची खोली सोडून प्राजक्ताच्या घरीच राहावयास आलो होतो. नाही तर प्राजक्ता एकटीच होती. ती आणि तिची आई अशा दोघीच दादरच्या त्यांच्या घरी राहत होत्या. तेव्हा मीही त्यांच्याकडेच राहावे असा प्राजक्ताच्या आईचा, सुमतीबाईचा आग्रह होता. आणि अर्थातच तो चुकीचाही नव्हता. नाहीतरी आमच्या दोघांशिवाय त्यांना होतं तरी कोण? लग्नानंतर आमचा दोघांचाही इंडस्ट्रीत चांगला जम बसला होता. मला सिनेमा आणि नाटकांचे दिग्दर्शन मिळत गेले. प्राजक्ता मराठी रंगभूमीवरील एक आघाडीची नायिका बनली होती.
तिची दोन तीन नाटके तर विलक्षण गाजली होती. दौरे आणि सततचे शो यामुळे आमची एकमेकांची भेट होणंही मुश्कील बनत होतं. कधीतरी चार आठ दिवसांनी आमची डायनिंग टेबलवर सकाळी न्याहारीच्या वेळी भेट होई. चैतन्य, हे असं किती दिवस चालणार? प्राजक्ता म्हणाली होती. असं म्हणजे? मी नकळत विचारले. आपली आठ आठ दिवसात भेट होत नाही. कधी भेटलोच तर आपण मनाने आणि शरीराने इतके थकलेलो असतो की तुला काय म्हणायचं आहे ते माझ्या लक्षात आलं आहे. पण याचा विचार माझ्यापेक्षा तूच करायला हवास. का? कारण शेवटी तू स्त्री आहेस. आपण घराबाहेर किती काळ राहायचं याचा विचार माझ्यापेक्षा तूच करावयास हवास. हा विचार तू केलास तर ही परिस्थिती ताबडतोब बदलली जाईल. पण मग माझं करिअर? संसार सांभाळूनही तू करू शकतेस. एका वेळी एकच नाटक स्वीकारलेस तर हा प्रश्न फारसा उत्पन्नच होऊ शकणार नाही. हा पुरुषी स्वा स्वार्थी विचार झाला. स्त्रीने घर सांभाळायचं आणि पुरुषांनी. हा कदाचित आपल्या समाजव्यवस्थेचा दोष असेल. पुरुषांनी कमवायचं आणि स्त्रीने घर राखायचं. मी म्हणालो होतो, पण तिला ते फारसे पटलं नव्हतं आणि म्हणूनच तिने कदाचित घातलं नसेल. पण एक गोष्ट मात्र खरी होती. लाभलेले ग्लॅमरस आयुष्य सोडण्याची कुणाचीही तयारी नव्हती. त्यामुळे आमची दोघांचीही कुचंबणा होत होती ही गोष्ट खरी. पण आम्ही दोघेही एकमेकांशी पुरते एकनिष्ठ होतो. आम्ही दोघंही आमच्या संदर्भात कुणालाही कसलीच शंकेची साधी वावडीही उठू देत नव्हतो. आणि असं असूनही त्या दिवशी प्राजक्ताने जो प्रकार केला, त्या प्रकारचे वर्तन केले ते कुठल्याही दृष्टीने समर्थी समर्थनीय नव्हते. गेल्या आठ दिवसात आमची डायनिंग टेबलवरही भेट झाली नव्हती. दिवसभर मी एका सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यग्र होतो. संध्याकाळी कधीतरी कुठेतरीच्या तालमीमध्ये तालमी घेत होतो. संध्याकाळी सात वाजता नाटकाची तालीम सुरू होई, ती रात्री साधारण दहा ते अकराच्या सुमारास संपे. त्यामुळे रात्रीचे जेवणही बाहेरच होई. रात्री थकून भागून मी घरी येई तेव्हा प्राजक्ता एकतर झोपलेली असे किंवा प्रयोगाला तरी गेलेली असे. रात्रीचे जागरण झाल्यामुळे मी सकाळी नऊ साडेनऊला उठे तेव्हा प्राजक्ता बाहेर पडलेली असे. दोन तीन मराठी नाटके आणि शूटिंग असा तिचा रोजचा कार्यक्रम असे. त्यामुळे स्वाभाविकच आमची गाठभेट होत नसे. सकाळी तिने नाश्ता तरी माझ्यासोबत घ्यावा अशी माझी रास्त अपेक्षा होती, पण ती साधी गोष्टही आम्हाला जमत नव्हती. दुपारचे जेवणही आम्ही घराबाहेरच घेत होतो. घरात पैसा येत होता, पण त्या पैशाचे मात्र आम्हाला सुख लाभत नव्हते. मग कधी कधी मनात येई, ही एवढी धावधाव कशासाठी करायची? आम्ही लग्न केलं कशासाठी? लहानपणीच माझे आईवडील वारले होते. काकांच्या घरी माझे बालपण गेले होते. माझ्या वडिलांनी माझ्यासाठी पैसा ठेवला होता, त्यामुळे माझे बालपण तसं फारसं वाईट गेलं नव्हतं, ही गोष्ट खरी. पण प्रेमाच्या बाबतीत मात्र मी कोरडाच राहिलो होतो.
मग अशा परिस्थितीत प्राजक्ताकडून मी प्रेमाची अपेक्षा केली तर त्यात माझं काय चुकलं? प्राजक्ताने स्वतः जेवण करून आग्रहाने मला जेवू घालावं असं मला फार वाटे. लग्न झाल्यावर सुरुवातीच्या वर्षात जे सुख मला मिळालंही होतं, पण नंतर मात्र मी त्या सुखाला साफ आजवलो. एक अभि अभिनय संपन्न अभिनेत्री म्हणून तिला अधिकाधिक मागणी येऊ लागली आणि ती भराभर कामे स्वीकारीत गेली. साहजिकच आमच्या संसाराची परवड सुरू झाली आणि अगदी नकळत माझे मन कुठेतरी सहानुभूती शोधू लागलं. पण त्या दिवशी जे काही घडलं त्यात माझा किंचितही दोष नव्हता. पाटील मारुती हॉलमध्ये आमच्या कधीतरी कुठेतरीच्या ताल तालमी चालू होत्या. वेळ जरी सातची असली तरी सादर सर्वसाधारणपणे सर्व आर्टिस्ट साडेसात वाजेपर्यंत जमा होत. मी दर मी दिग्दर्शक होतो आणि तालमीला वेळेवर उपस्थित राहण्याबाबत माझा कटाक्ष होता. त्या दिवशीही मी बरोबर सात वाजता उपस्थित होतो. सोनल एक चांगली अभिनेत्री आहे, पण वेळेबाबत ती म्हणावी तेवढी दक्ष नाही. पण त्या दिवशी मात्र मी जाण्यापूर्वीच ती उपस्थित होती. खिडकीतून ओठंगून ती बाहेर बाहेर पाहत होती. अरे वा, सूर्य आज पश्चिमेला उगवलेला दिसतोय, मी म्हणालो. माझा आवाज ऐकून ती गरकन वळली. तिने माझ्याकडे रोखून पाहिले. तिच्या त्या बघण्याने मी काहीसा बावचळलो. अशा नजरेने तिने माझ्याकडे कधी पाहिले नव्हते. तिच्या ह्या नजरेत उघड उघड विषय वासना नाचत होती. ती चार पावले पुढे आली. चैतन्य. तिचा आवाज अगदी घोगरा होता. छातीवरचा पदर ढळला होता. तिचे उभार उन्मत्त उरोज भावनावेगाने धपावत होते. एक वेगळीच चमक तिच्या डोळ्यात नाचत होती. सोनल, मी थोड्या जरबेच्या स्वरात म्हणालो. तो पदर नीट सावर, तू इथे तालमीला आली आहेस. पण माझ्या शब्दाचा तिच्यावर थोडाही परिणाम झाला नाही. चैतन्य, ती म्हणाली. तिच्या नजरेत उघड उघड आव्हान होते. ती चटकन पुढे झाली. Kiss me Chaitanya, please kiss me. तिने जणू माझ्यावर झडपच घातली. मी झटकन दूर सरण्याचा प्रयत्न केला, पण ती पुरती वेडावली होती. मी तिच्या बाहुपाशातून सुटण्यासाठी धडपडू लागलो आणि नेमके त्यावेळीच प्राजक्ताने तिथे पाऊल टाकले. मी पाठमोरा असल्याने मला प्राजक्ता दिसली नव्हती, पण सोल सोनलने मात्र तिला अचूक पाहिले. क्षणभर सोनलच्या नजरेचे भय चमकले. ती एकदम मला सोडून दूर झाली. तिच्या ह्या अनपेक्षित वर्तनाचा मला खुलासा झाला नाही, पण बहुधा कुणीतरी आलं आहे याची मला जाणीव झाली. मी एकदम वळालो. दारात प्राजक्ता उभी होती. तिच्या चेहऱ्यावर संताप आणि दुःख याचं विलक्षण मिश्रण होतं. ती एकदम वळली आणि धाडधाड जिना उतरू लागली. प्राजक्ता, मी हाक मारली आणि तिच्या मागे धावलो. तोच बाकीचे आर्टिस्ट जिना चढून वर आले, पण मी मात्र सुन्न झालो होतो.
तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.